ब्रेकनंतर पाहूया नवी मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काका पुतण्याचा वाद चांगला चव्हाट्यावर आला आहे. नवी मुंबईचे राष्ट्रवादीचे नेते आणि उत्पादन शुल्क मंत्री गणेश नाईक यांचे पुतणे वैभव नाईक राष्ट्रवादीतून बाहेर पडणार अशी शक्यता आहे. काकांनी आपल्याला विचारात घेतलं नसून गेल्या वर्षभरापासून नाराज असलेले नवी मुंबई राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष वैभव नाईक राष्ट्रवादीला रामराम करणार असल्याचं बोललं जात आहे.
मला नाईक साहेबांकडनं फक्त कसं पदाची अपेक्षा नव्हती, मला फक्त त्यांचं प्रेम पाहिजे होतं, दोन शब्द प्रेमाचे पाहिजे होते.
ते प्रेम दिलं नाही.
प्रेम दिलं पण माझं प्रेम कुठेतरी वाटलं गेलं असं मला वाटतंय. पण माझे काका मला बोलले की तू आता तुझा मार्ग मोकळा आहे, तू कुठेही जाऊ शकतोस. तर मला काहीतरी माझं पाऊल उचलायला लागेल. कदाचित मला संधी जर भेटली कुठल्या दुसऱ्या पक्षामध्ये, आपण जे पाहतोय ज्या पक्षामध्ये मी चाललोय त्यामध्ये जर मला संधी भेटली आमदारकीची नाही तर कुठल्या चांगल्या पदाची, तर मी नक्की ती माझं उत्तर मी त्यांना त्या पद्धतीने देऊ शकतो.
याचबद्दल बोलण्याकरता खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे युवा नेते वैभव नाईक आपल्या बरोबर आहेत. वैभव नाईकजी, आपण आपल्या प्रतिक्रियेत म्हटलं की प्रेम वाटलं गेलं, नक्की म्हणजे नक्की काय झालं, कुठे मतभेद निर्माण झाले की आपण आता पक्षातनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय?
कोणत्याही वडिलांना आपला मुलगा मोठा होताना पाहावं असं वाटतं. आता माझे तर वडील राहिले नाही आहेत, तर माझ्यासाठी कोण लढणार? माझे काकाच माझ्यासाठी वडील होते.
जी, पण नक्की काय झालं असं? आपण म्हणालात की आपण आपली काही मतं नोंदवण्याचा प्रयत्न केला, आपण काही कामाच्या संदर्भात आपण बोललात, पण त्याची दखल घेतली नाही, म्हणजे नक्की काय घडलं?
माझे वनवैभव कला क्रीडा निकेतनच्या माध्यमातून माझे भरपूर कार्यक्रम होत असतात.
हा,
तर मी माझ्या काकांचे बॅनर्स, काकांचा सहभाग असतोच. पण काही गेल्या महिन्यापासून माझ्या कार्यक्रमाला येणं बंद झालं त्यांचं. मला माहिती नाही, मी त्यांचंच काम करत होतो नेहमी. तर मला नाही माहिती कोणी कान भरले की कोणी काय बोललं माझ्याविषयी, मला नाही माहिती.
आपला काही त्यानंतर गणेश नाईकांशी संपर्क झाला का? आणि आता यापुढे आपण काय करायचं ठरवलंय? म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की एखाद्या चांगल्या पक्षाकडनं जर मला बोलवणं आलं तर मी तिथे जाईन.
हो, माझं काकांशी बोलणं झालं. माझ्या आई पण माझ्या बरोबर होत्या. माझ्या आईने फक्त एकच विचारलं की पुढचं पाऊल काय याचं राहणार. तर काका बोलले त्याच्यासाठी माझ्याकडे, माझ्या पक्षाकडे काहीच नाहीये, त्याचा मार्ग मोकळा आहे, तो काही करू शकतो.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. वैभव नाईक यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. पक्षात एक पदावरती असून सुद्धा मी बऱ्याच वेळेस काही मुद्द्यांना घेऊन, काही कामांना घेऊन आपली मतं नोंदवली, पण ती मतं लक्षात घेतली गेली नाही आणि कुठेतरी माझं प्रेम जे होतं, माझ्यावर केलेलं प्रेम ते वाटलं गेलं, अशी वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यामुळे आता त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यानंतर बघूयात नाशिकची बातमी आहे. नाशिकमध्ये देवळाली कॅम्प परिसरात कचरा गोळा